नमस्कार, मी वीरपत्नी ज्योती सुनिल जाधव, राहणार पिशोर, तालुका कन्नड, डिस्ट्रिक्ट छत्रपती संभाजीनगर. हे मला बघायला आले. त्याच्यानंतर एंगेजमेंट, लग्न, लग्नाच्या वेळेस यांना दोन महिने सुट्टी होती. त्यावेळेस यांची पोस्टिंग राजस्थानला होती. बावीस एप्रिल लग्न झालं आणि यांच्यासोबत जेव्हा लग्न झालं तेव्हापास तेव्हापासून सर्व माहिती झाली. मग लग्नाच्या नंतर तीन महिन्याच्या नंतर परत ते सुट्टीवरती आले. मी तर सोबत राजस्थानला पहिल्यांदाच गेले. इन्स्ट्रक्टर होते, त्यांना मुलांची ट्रेनिंग घ्यायची असायची, गेम पिरियड वगैरे असं. मी पहिल्यांदा सोबत गेले, मला एवढं ओळख नाही, तिथलं माहीत नाही काही, असं सब्जी वगैरे घेण्या जाय घ्यायला जायला सोबत नसायचं कोणी, माझी चिडचिड व्हायची. मग ते म्हणायचे असंच असतं फौजीवाल्यांचं, सर्व तुला स्वतः करावं लागेल, स्वतः शिकावं लागेल. आणि नंतर मग तिथनं मी आसामला गेले सोबत साठी दीड महिना वरती गेले अखनूरला. तर दीड महिना मी खाली एकटीच होते, खाली म्हणजे बिना गुढीला, आणि ते वरती होते. मला खूप कठीण गेला. मी अक्षरशः रडायची फोनवरती, आई वडिलांना सांगायची मला करमत नाही, हे घ्यायला या असं. ते पण येऊ शकत नव्हते एवढ्या दूर. स्वप्न तर खूप होते बाळाचे वगैरे. त्यावेळेस आमच्या लग्नाला तीन वर्ष झाले होते. त्याच्यानंतर मला शिव झाला पाच वर्षांनी. आम्ही सोबत होते, मी तिथं तिथं असंच राहायचं, कधी ड्युटी कधी सोबत नाही, हे ते बरेच प्रॉब्लेम आले. देशावर तर खूप प्रेम होतं त्यांचं. पहिले देश, त्यांची ड्युटी आणि मग फॅमिली. त्यांनी मला ते अखनूरला गेले तिथंच तेव्हाच सांगितलं होतं, तुला म्हणजे मुलगा झाला, मी गेलो तर तुझं सर्व तेच राहील. सर्व बोलून दाखवलं त्यांनी, तुला सांभाळावं लागेल, सर्व बघावं लागेल, म्हणजे सगळं दाखवून दिलं होतं त्यांनी मला. त्यांनी गाडी पण शिकवली, आम्ही फ्लॅट पण घेतला तिथंच, आणि पुण्यातलं पूर्ण दाखवलेले पूर्ण एरिया, इथं हॉस्पिटल आहे, इथं कमांड हॉस्पिटल आहे, इथं आपला एम एच आहे, कॅन्टीन आहे, इथं स्कूल आहे पोरांची. त्यावेळेस तर तो स्कूलला पण नव्हता, पण आर्मी स्कूल पुण्यामध्ये चार पाच ठिकाणी आहे. तर सर्व त्यांनी स्कूल पण दाखवलेलं आहे मला पुण्यातले. म्हणजे स्वतः कसं करावं लागतं सगळं शिकवलं. चिंता तर रोजचीच असायची, पण अखनूरला होते त्यावेळेस भूटान सोबत आपली लढाई झाली होती, त्यांनी दगडफेक वगैरे केली होती बॉर्डरवरती. त्यावेळेस थोडी भीती होती आणि त्यावेळेसच त्यांनी सांगितलं होतं मी एखाद्या वेळेस वापस पण नाही येऊ शकत. म्हणजे ज्या दिवशी लढाई झाली ना त्याच दिवशी ते नाईटला खाली आले होते बिनागुडीला, आणि त्याच दिवशी लढाई पण झाली. तर ते जशी बॅग टेकवली त्यांनी तर परत मूव्ह व्हायचं सांगितलं त्यांना. सर्व जी गाडी आली होती ना एल एस, पूर्ण लोकांना मूव्ह व्हायचं सांगितलं. तर ते बॅग टेकवून फ्रेश पण नव्हते झाले, तर त्यावेळेसच त्यांनी मला असं जवळ घेऊन त्यावेळेसच सांगितलं, संजू मी जातोय, रिटर्न येईल की नाही माहित नाही, लढाई झाली वरती.
एवढ्या कमी वयामध्ये त्यांनी सर्व शिकवलं होतं. ते जशी एक्सरसाइज करायचे तो पण तसाच करायचा. असं दरवाजाला लटकणं, त्यांच्यासारखं सर्व करायचं, म्हणजे कॉपीच आहे त्यांची पूर्ण, बोलणं राहणं सगळं सेम. पंधरा सप्टेंबर दोन हजार तेवीस ही घटना सकाळी ते घडली केव्हा एक्झॅक्ट टाइम तर नाही माहिती, पण ते जसे पाच वाजता घराच्या बाहेर पडले साडेचारला, त्यांना संभाजीनगरलाच छावणीमध्ये ठेवलं. सकाळचे तीन वाजले होते आणि पार्थिवाला सकाळी नऊ वाजता संभाजीनगरला त्यांना सलामी दिली. तिथून त्यांचं कन्नडवरून सकाळी नऊ ते दहाच्या दरम्यान पार्थिवाला आमच्या गावात पिशोरला. गाव तर असं सजलं होतं, असे सज्ज होते सगळे लोक. माझ्यापर्यंत कोणीच येत नव्हतं. मी तर अशी बसलेलीच होते एका ठिकाणी, मला काहीच कळत पण नव्हतं कोणाला काय सांगायचं, कसं बोलायचं, त्या गोष्टी काहीच माहीत नव्हत्या. त्यांचं पण वय फक्त बत्तीस वर्ष, माझं वय पंचवीस वर्ष, शिव दीड वर्षाचा. माझ्यासाठी तर ते जिवंतच आहे आणि माझ्या मुलासाठी शिवसाठी पण बाबा ड्युटीवरच आहे. त्याला पण माहीत नाही अजून बाबाचं काय झालंय. तो बाबाला ड्युटीवरच समजतो. आणि मी पण जी पण सकाळ होते सकाळी, ती पण सकाळ विचार करूनच की आहेत ते कुठेतरी, त्या भावनेनेच उठणार, सकाळी शिवला तयार करून स्कूलला पाठवणं, क्लासला पाठवणं, की आहेत ते कुठेतरी, ते आपल्याला बघताय. सगळ्यांशी मिळून मिसळून राहायचे. त्यामुळे सर्व कोणी पण आता भेटलं ना तर तू सुनीलची नवरी आहे का असं म्हणून विचारता. आणि पहिलं हेच बोलणार की आमचा विश्वासच नाही बसत की सुनीलचं असं काही झालेलं आहे म्हणून. आणि आम खुद माझा स्वतःचा पण विश्वास नाही आहे की ते असं नाही आहे म्हणून. सुरुवातीला मला कळायचं नाही की मी याला काय सांगू. तो रडून रडून विचारायचा आणि मी पण त्याला रडून रडून सांगायची की नाहीये बाबा, बाबाला फोन नाही लावू शकत बेटा. आता मी त्याला त्याच्यासमोर रडणं वगैरे बंद केलंय. मी रडले की तो एकदम असं शांत होऊन जातो, बोलत नाही. आता मी रडणं वगैरे तर बंदच केलंय. मी त्याला सांगते बाबा ड्युटीला आहे शिव, बाबा रागवतील, तुला जेवावंच लागेल, तुला स्कूलला पण जावं लागेल, बाबा मला पण ओरडता. तर कधी कधी त्याला सुद्धा भास होतो की बाबा येता येताय म्हणून. तो एक दिवस मला रात्री सांगायला लागला उठून, मम्मा उठ. आणि मला त्याने उठवलं रात्री जवळपास पाच वाजले होते सकाळचे. आणि म्हणतो मला बाबा बाबा बोलले माझ्यासोबत, बाबांनी मला सांगितलंय की तू मला घ्यायला बो येऊ नको मम्मा स्कूलला, मला बाबा घ्यायला येत आहे आज. बाबांनी सांगितलं तू मम्मा सोबत जाऊ नको, माझ्यासोबत चल. आणि बाबा आणि मी येणार आहे बुलेटवर बसून, तू येऊ नको मला घ्यायला आज. तर तो प्रसंग ऐकून तर मी म्हणजे पूर्ण त्याच्यासमोर रडू पण नव्हते शकत. आणि त्याला म्हटलं ठीक आहे बाळा, बाबा येणार आहे तुला घ्यायला. आणि त्याला झोपवलं कसं तरी, तो झोपतच नव्हता. आई होऊ शकतं पण बाप होणं खूप अवघड आहे. मागच्या वर्षी पण त्यांना माझं मा- दुःख नवीन होतं त्यावेळेस, तरी पण मी त्यांचं ऑप्शन केलं होतं. आर्मी डे आणि त्यांचा बर्थडे याचं मला खूप कौतुक पण होतं, अभिमान पण होता की माझा नवरा फौजसाठीच जन्माला आलाय आज. म्हणजे आर्मी डे, त्यांचा बर्थडे आणि पंजाबी लोकांचा पंजाबी लोकांचा पण आज सण असतो काहीतरी.
जी, जी, जी. हं.
आज सर्वच म्हणजे असं त्रिगामी संगम झाल्यासारखं, म्हणजे मला पण खूप अभिमान होता माझ्या असं की मी आर्मीवाल्याची एक बायको आहे. शितलीचं आजाचं प्रेम सेम तशीच आमची लव्ह स्टोरी होती. आणि लास्टला ज्यावेळेस तो शहीद होणं हे ते ते पण आम्ही सोबत बघितलं. ते पण त्यांनी मला तेव्हा सांगितलं की तुझ्यासोबत पण असं झालं तर तू काय करशील. जसं शीतलीने नंतर परत देश सेवा केली, मी पण त्यांना तेच सांगितलं, मला चान्स मिळाला तर मी पण हेच करेल. मी गेलो कदाचित माझं काही झालं तर तू करू शकते, तुझ्या लाईफमध्ये तू सेट होऊ शकते, असं माझ्यासाठी रडत बसणं हे ते तू असं करू नको. ते मला एकदा बोललेले आहे असं, पण तुझं वय कमी आहे, तुझा मुलगा छोटा आहे, तू म्हणजे अजून करू शकते, राहू शकते. एका साईडनं सन्मान पण आहे, एका साईडनं दुःख पण आहे, आणि ह्या दोन्हीतनं निघणं आणि मुलासाठी बाप होणं खूप अवघड आहे. पण कधी कधी खूप गर्व पण वाटतो ह्या गोष्टीचा. त्यांच्या नावाचं कुंकू पण लावेल, मंगळसूत्र पण घालेल, जोडवी पण घालेल. आता पण मी टिकली लावायला सुरुवात केली आहे. आणि माझा मुलगा आग्रही करतो मला, सकाळी जेव्हा आम्ही बाबांच्या त्याच्या फोटोची पूजा, देवाची पूजा, जेव्हा त्यांना स्कूलला पाठवायचं त्याला टिक्का लावणं, त्यावेळेस तो आग्रही करतो मला, मम्मा तू टिक्का का लावत नाही.
आताही संक्रांतीच्या दिवशी त्यांनी त्याच्या क्लासमधल्या फ्रेंडला बोलवून आणलं. त्या कुंकू लावत होत्या, तर तो म्हटलं माझ्या मम्माला पण लाव.
बाप.
लावू दिलं मी एक बोट त्याच्या आग्रह खातर. स्वतः सर्व काम करा, बाहेर पडा. मेन गोष्ट ही आहे की घराच्या बाहेर पडा, घरात नका बसू.
खरं.
घरात बसलं तर काही माहिती होत नाही आणि काहीच नाही. लोक आणखी आपण जितकं खचलोय त्यापेक्षा जास्त आपल्याला खचवता. त्याच्या पण बाहेर येऊन आपण आपलं आयुष्य जगू शकतो. मी असे भरपूर लोक बघितले, चांगलं राहिलं तरी नाव ठेवता, एकदम साधं राहिलं तरी लोक नाव ठेवता. त्यापेक्षा आपण आपल्या पद्धतीने जगायचं. आपल्या आर्मी लोकांचं जसं जीवन असतं रुबाबदार, आपण पण तसंच जगायचं. तर मला वाटतं की रिस्पेक्ट झालाच पाहिजे. आणि नुसता वीरपत्नीचाच नाही तर अशाही लेडीज आहे, काहींचे ग शेतकरी आहे, काहींचे असे जॉबला आहे, त्यांचे पण एक्सपायर झालेले, त्यांना पण सन्मान मिळालाच पाहिजे. कारण की त्या दोन पात्र निभावता, आई वडील, आईचंही पात्र निभावता, वडिलांचंही पात्र निभावता, त्यामुळं त्यांचाही सन्मान झालाच पाहिजे. फक्त वीरपत्नीचा होऊन नाही जमणार, सर्वच विधवा स्त्रियांचा सन्मान झालाच पाहिजे. मी असं सरांना डोळ्यासमोर पण आणलं तरी पण ते माझ्यासमोर वर्दीतच येतात.
क्या बात.
मी म्हणजे त्यांना इमॅजिनच नाही करू शकत सिव्हिल ड्रेसवर वगैरे. माझं म्हणजे आता पूर्ण मी वर्दीवरच प्रेम केलंय. लेडीजनी तर हा वीरगाथा प्रोग्राम बघितलाच पाहिजे यूट्यूब चॅनलला, कारण की भरपूर शिकण्यासारखं आहे. वीरपत्नी सोडून बाकीच्या पण लेडीजनी हा प्रोग्राम बघितला तर त्यांना पण कळेल, यांना मंगळसूत्र घालू शकता, कुंकू लावू शकता, सर्व सन्मान यांना मिळतो. काहींचा असा उद्देश असतो की हिचा नवरा गेला म्हणजे ही काहीच कामाची नाहीये, ही कोणत्याच कार्यामध्ये घेण्याचं याची नाहीये. पण सर्वांनी हा प्रोग्राम बघितला तर त्यांना पण समजेल की किती सन्मान असतो या लेडीजचा. असं काही नाही, प्रत्येक जण बॉर्डरवर गेलंच पाहिजे. जे बॉर्डरवर आहे त्यांचा तुम्ही गावाकडे आल्यावर सन्मान करा. त्यांच्या फॅमिली कोणी शहीद झाले त्यांच्या फॅमिलीला जाऊन भेट द्या, जेणेकरून त्यां तुमच्या उत्साहाने ते काहीतरी सण करतील, काहीतरी खातील गोडधोड. त्या कार्यक्रमामुळं, त्या कीर्तनामुळं आणि त्या स्मारकामुळं कदाचित माझ्याकडे बघण्याचा बऱ्याच जणांचा दृष्टिकोन चेंज झाला. आता जोपर्यंत स्मारक नव्हतं, जोपर्यंत कीर्तन वगैरे झालं नाही तोपर्यंत थोडा वेगळा होता आणि आता बराच चेंज झाला. त्यातून अनुभव बराच आला मला. प्रयत्न करेल की द प्रत्येक पुण्यस्मरणाला माझ्याकडनं काहीतरी नवीन नवीन उपक्रम, काहीतरी द असं सर्वांना शिकवण भेटेल त्याच्यातनं, असं काहीतरी मी करल. धन्यवाद. जवान, जय किसान, जय हिंद.